सारथी संस्था पुणे आणि सुशीम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट देवमूर्ती जालना यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव निमित्त सिंदखेड राजा येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. तसेच सारथी पुणे व एम के सी एल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने चालू असलेला छत्रपती संभाजी महाराज युवा व्यक्तिमत्व कौशल्य विकास कार्यक्रम अंतर्गत राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव निमित्त सिंदखेड राजा येथे स्वच्छता अभियान यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलं. या स्वच्छता अभियानात सारथी संस्थाचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे, सारथी संस्थाचे सर्व पदाधिकारी, एम के सी एलचे सर्व पदाधिकारी, सुशीम कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे संचालक नितेश रंधवे व त्यांचे सर्व विद्यार्थी यांनी सक्रिय सहभाग नोंदविला व स्वच्छता अभियान यशस्वीरित्या राबवले. याबद्दल सर्व टीमचे नागरिकांनी आभार मानले. मराठवाडा न्यूज इलेव्हनसाठी प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.